रामकृष्ण हरी. अध्याय 13वा, दिवस 18वा, ओवी क्रमांक 603 ते 872 पर्यंत साधकांनी आजच्या दिवसाचे पारायण करावे. या ओव्यामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी देवाचा भक्त देवाचा झाल्यावर तो देवच होतो, यालाच भगवान श्रीकृष्ण सांगतात तो मद्रूप होतो, म्हणजेच माझ्या रूपात तो समाविष्ट होतो. मग माझ्या रूपात समाविष्ट व्हायचं असेल तर काय करावं लागेल? तुम्हाला माझ्याकडे येण्याचं, माझी साधना करण्याचं ज्ञान प्राप्त करून घ्यावं लागेल. हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी तुम्हाला तुमचं मन स्थिर करावं लागेल. ज्ञानाची लक्षणे माऊली इथे सांगतात. ज्ञानाची जवळजवळ 18 लक्षणे मागील ओव्यामध्ये आणि या अध्यायातील काही ओव्यामध्ये माऊलीने सांगितलेले आहेत. अज्ञानी व्यक्तीला मात्र हे शक्य नाही, ज्ञानी व्यक्तीला मात्र मद्रूप होणे शक्य आहे, हे इथे आवर्जून माऊली सांगतात. मग अज्ञानी म्हणावं कोणाला? त्या अज्ञानाची लक्षणंसुद्धा माऊली इथे सांगतात. बालपण, तारुण्य, वृद्धपण या तिन्ही अवस्थेतून प्रत्येक व्यक्ती जातो. या तिन्ही अवस्थेतून जीवन जगत असताना प्रत्येक स्थितीला प्रत्येकजण स्वतःला मोठं समजण्यात किंवा मी काहीतरी आहे असं दाखवण्यामध्येच व्यस्त असतो. त्याला अज्ञानी म्हणावं. काय खावं, कसं राहावं, काय घ्यावं ते न समजणं म्हणजे अज्ञानी होय. प्रपंचात गुंतणारा, स्त्री लंपट असणारा अज्ञानीच होय. यासाठी विविध दृष्टांतही माऊली देतात. जसे माकड एका ठिकाणी स्थिर राहत नाही, सरडा झाडाच्या बुडापासून शेंड्याकडे, शेंड्याकडून बुडाकडे सतत फेऱ्या मारत असतो. ते लक्षण म्हणजे अज्ञानाचेच होत बरं का. त्या पतंग नावाच्या किड्याला माहिती आहे की या दिव्यापाशी गेल्यावर माझं मरण निश्चित आहे, तरीसुद्धा तो दिव्याला जाऊन स्पर्श करतो आणि मृत्यूला स्वीकारतो. माजलेला हत्ती काही केल्या आवरत नाही. विषारी अन्न, मांसाहार खाऊन बुद्धीमध्ये रजोगुण तमोगुणची वृद्धी होते हे माहीत असूनही त्याचं सेवन करणं म्हणजे अज्ञानच होय बरं का. ज्याप्रमाणे एखाद्या मातीच्या रांजणाला जमिनीत खड्डा करून ठेवल्याशिवाय तो स्थिर राहत नाही ना, तसंच अज्ञानी माणसाचं लक्षण होय बरं का. अज्ञानी अनेक जण आपल्या अज्ञानामध्ये जीवन जगत आहेत. मीच सर्वस्व आहे, माझ्या एवढा कोणीच नाही, या भ्रमातच अनेकाचं जीवन व्यथित होत आहे.
आपण भक्ती करतो आणि ते दाखवतो हे सुद्धा अज्ञानच होय बरं का. भक्तीच्या बाबतीत माऊली सांगतात, जो रविवारपासून सोमवारपर्यंत, रविवारपासून शनिवारपर्यंत वेगवेगळ्या देवाची भक्ती करत असतो. जसा वार बदलतो तशी भक्तीही बदलते. पंचमीला नागाला जेवढी किंमत तेवढीच एकादशीला पांडुरंगाला किंमत. म्हणजे प्रत्येक देवाला वेगवेगळं समजून भक्ती करतो ना, तो शुद्ध अज्ञानी होय. माऊली सांगतात, देवाचं तत्व एकच आहे, नाव त्याचे वेगळे आहेत. म्हणून तुम्ही प्रत्येकात वेगळा देव न पाहता प्रत्येक मूर्तीमध्ये आपला जो इष्ट देव आहे तो पहा. तुम्ही महादेवाचे भक्त असाल तर प्रत्येकात महादेव पाहायला शिका. तुम्ही पांडुरंगाचे भक्त असाल तर प्रत्येक मूर्तीत पांडुरंग पाहायला शिका. ही खरी भक्ती होय आणि तो खरा ज्ञानी होय. आणि हे होण्यासाठीच तर अज्ञान बाजूला सारावं लागतं. अज्ञान एकदा बाजूला सारलं ना की ज्ञानच उरतं आणि ज्ञानानेच भगवंताच्या रूपाचे एकरूप होता येतं. हेच माऊली या ओव्याच्या माध्यमातून सांगतात. साधकांनी या अज्ञान लक्षणापासून बाजूला जावं आणि आपण पूर्ण ज्ञानी होऊन त्या भगवंताची भेट घ्यावी. रामकृष्ण हरी.
ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.